कल्याण शहरात मेट्रो येत आहे, स्मार्ट सिटी प्रकल्पही सुरू आहेत. शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची आश्वासने दिली जात आहेत. पण या सर्व विकासाच्या दाव्यांमागे एक कटू वास्तव कायम आहे. कल्याण शहरात आजही पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. अनेक भागात नळाला पाणीच येत नाही. नागरिकांना महापालिकेचे सर्व कर भरूनही टँकरवरच अवलंबून राहावे लागते. डिसेंबरमध्येच ही परिस्थिती भयावह असताना मे महिन्यात काय होईल या भीतीत नागरिक आहेत. देशमुख होम्स कल्याण पूर्वेतील ही इमारत सध्या पाण्यासाठी अक्षरशः हाका करत आहे. नळाला केवळ 15 मिनिटे पाणी येते. सहावा आणि सातवा मजला तर कायम कोरडाच राहतो. त्यात लाईट गेली तर एक थेंब सुद्धा पाणी मिळत नाही, अशी व्यथा इथल्या महिलांनी मांडली आहे. ही समस्या समजताच केडीएमसीचे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांनी तातडीने खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी संपर्क साधला. देशमुख होम्समधील पाणी टंचाईची संपूर्ण माहिती दिल्यावर हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन खासदार शिंदे यांनी दिलंय. सिद्धिविनायक रेसिडेन्सीतील नागरिकांसोबत झालेल्या बैठकीत महिलांनी घरगुती आणि नोकरी सांभाळताना पाण्याअभावी होणारा त्रास व्यक्त केला. टँकरचा वाढता खर्च, रोजचा संघर्ष आणि सोसायटीच्या सर्व मजल्यांवर समान पाणी मिळण्याची मागणीही त्यांनी जोरदारपणे केली. या तक्रारी ऐकून तातडीने पुढील बैठक घेऊन पाणी समस्या मार्गी लावण्याचं आश्वासन माजी नगरसेवक पाटील यांनी नागरिकांना दिलंय. The police news bureau, Kalyan.